महायुती सरकार आज अर्थसंकल्प सादर करणार आहे. या अर्थसंकल्पामधून सर्वांनाच काही ना काही अपेक्षा आहेत. हा अर्थसंकल्प सादर होत असताना सर्वसामान्य नागरिक, व्यापारी, शेतकरी आणि महिला यांना सरकारकडून काय मिळण्याची अपेक्षा आहे हे जाणून घेतलंय आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर यांनी. पाहूयात.
महायुती सरकारचा आज अर्थसंकल्प बजेट जाहीर होतोय आणि सर्वसामान्य नागरिकांची या बजेट मागे काय अपेक्षा आहे हे जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत महिला वर्ग आहेत, काही व्यापारी आहेत, शेतकरी आहेत, यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकी आजचा जाहीर होणाऱ्या बजेट मागं. पहिल्यांदा आपण व्यापारी वर्गाकडे जाऊया, काय नेमकी आपली अपेक्षा आहे या बजेट मागे?
सर, दोन तीन गोष्टी आहेत त्याच्यामध्ये. एक म्हणजे व्यापाऱ्यांनी काम करण्यासाठीचं जे पूरक वातावरण लागतं ते त्याचा विचार सरकारने करावा. याचा अर्थ असा आहे की GST, माझे तर मित्र GST बद्दल नेमकेपणाने बोलतील, हा एक GST कमी करण्यात यावा हा एक भाग आहे आमचा. दुसरी भाग असा आमच्याकडे की गेल्या वर्षामध्ये नव्याने जन्माला आलेली जी लाडकी बहीण योजना आहे किंवा सरकारी माध्यमातून ज्या फुकटच्या किंवा अशा ज्या काही स्कीम दिल्या जातात सत्तेत येण्याकरता, मला असं वाटतं की त्याचा पुनर्विचार व्हावा, जेणेकरून तो पैसा समाजाच्या इतर सुविधांसाठी वापरला जाईल.
नक्कीच आपण पाहिलं तर व्यापाऱ्यांची भूमिका आहे. तुम्हाला काय वाटतं व्यापारी म्हणून नेमकं काय केलं पाहिजे?
नाही, GST जे आहे ते बराच जास्त आहे, तो 50% करावा अशी आमची मागणी आहे.
नक्कीच GST आहे तो 50% करावा. तरुण वर्ग आहे तर जेणेकरून तरुण वर्गाला कशा पद्धतीने अपेक्षा आहे या बजेट मागं?
आता येणाऱ्या बजेटमध्ये मला असं वाटतंय की तरुण वर्गाला, जे बेरोजगार तरुण वर्ग आहेत त्यांना नाविन्याने जे स्टार्टअप्स आता स्टार्टअप इंडियाच्या अंडर, महाराष्ट्र सरकारच्या अंडर मॅक्सिमम स्टार्टअप्सला प्रोत्साहन दिला पाहिजे, जेणेकरून मॅक्सिमम बेरोजगार आहेत त्यांना नोकरी मिळतील आणि ऑनलाईनपेक्षा ऑफलाईन बिझनेसवरती जास्त जोर द्यावा, जेणेकरून सगळ्यांना रोजगार व धंदा मिळेल.
अजेश नाडकर, Jai Maharashtra News, रायगड.